नाशिकमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी जय बाबाजी परिवारातील श्री श्री एक हजार आठ शांतीगीरीजी महाराज यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. आज प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकमध्ये अनेक लोकप्रतिनिधी निवडून आले आहेत. आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्तीला लोकसभेत येण्याची संधी दिल्यास नाशिकचा नक्कीच कायापालट होणार असल्याची चर्चा आहे. यामुळे शांतीगिरीजी महाराज यांना संधी देण्याचं आवाहन जय बाबाजी परिवाराच्या वतीने करण्यात आलंय. तसेच नाशिक शहरात देखील मोठ्या उत्साहात प्रचार प्रसार चालू आहे.
जय बाबाजी. अ, येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज हे उभे राहणार आहेत. अ, जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ जसं त्यांनी जसा विकास केला, भ्रष्टाचार बंद झाला, तसं आपल्या तिथं जसं गोदावरी आहे, रामकुंड आहे, हे पाहिजे तसा अ, विकास नाही झाला इथं.
हनुमान
तर साधू संत जसं योगी आदित्यनाथ जसे उभे राहिले तसे आपले तिथं पण एक हजार आठ महामंडलेश्वर जसे उभे राहिले तर विकास होईल. बाबाजी उभे राहत आहे.
होऊन सत्तर वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, कुठलाच विकास नाही, फक्त घर भरण्याचं काम केलं आहे मंत्री संत्री जे काय असेल ते.
एक मिनिट.
पण आता हे संन्याशाच्या हातात आपण देऊ ह्यावेळेस आणि आपल्या महाराष्ट्राचा, पूर्ण भारताचा जसा विकास घडेल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी विकासाची गंगा आपल्या घरी आणू असं आम्हाला वाटतं. आणि सर्व नाशिककरांनी आम्हाला फार प्रतिसाद देत आहेत, याबद्दल आम्ही नाशिककरांचे पुन्हा धन्यवाद देऊ आणि यावेळेस बाबाजींना मतदान करावं अशी आमची इच्छा आहे.
अबकी बार अबकी बार बाबाजी की सरकार. आणि जे ना नाशिक नगरीमध्ये जे रामाने तप केलेलं आहे, अशा नगरीमध्ये म्हणजे बा अध्यात्माचा वारसा वाढवण्यासाठी आम्ही नाशिक नगरीमधून प्रयत्न करत आहोत.
केलेलं या ठिकाणी वनवास.
अशा साधू संतांना, बाबाजींना तुम्ही मतदान करा आणि निवडून द्या. जय बाबाजी.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.